सांगू ऍक्च्युअली पण माणूस एवढा अडचण कशी येऊ शकते तेव्हा अडचण कधी येते हा आपल्याला दोघांना एकच गोष्ट हवी असते तेव्हा अडचण येते दोघांना कुठे कुठली कुठली गोष्ट कुणालाच चि दाना हवी होती आपण अडचण नाही महाराष्ट्राने नेमकी कस घ्यायचं म्हणजे नहीं। नहीं कसे से से करियर राफ बघ लहान आहे त्याचा ग्लोरियस करिअर बद्दल दादा की साहेब हट्टीपणा करताय आमचा एक तुमचा असा एक प्रश्न आहे की दादांचे कोणते कोणते हट्ट साहेबांनी पण पुरवले ते पण मी कशाला सांग उद्या महाराष्ट्राने पाहिजे दादाच्या वयाच्या मानाने तो बच्चा आहे कारण दादा आता सिनियर सिटीजन आहेत दादा ऑलमोस्ट सिक्स्टी फाय त्याच्यामुळे दादा संविदानाच्या चौकटीत राजकारण आणि समाजकारण होतं त्याच्यात वयाची अट नाही कम तर त्याच्यामध्ये वयाची अट नाही त्याच्यामुळे दादांनी कधी निवृत्त व्हा तर दादा तर वैयक्तिक प्रश्न तो प्रत्येकाचा आता वैयक्तिक प्रश्न असतो एक दुसरं दादा माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठे त्याच्यामुळे ही सिक्स्टी फाय सो ही इज सिनियर एवरी एव्हरी आणि सिक्स्टी फाय इज सिनियर सिटीजन साठ नंतर या देशात सिनियर सिटीजन आणि तिसरी गोष्ट माझा नवरा पण सिनियर सिटीजन आहे सिक्स्टी आहे याचा मत माझा नवरा ते पण आहे अधिकार आहे त्याला बच्चा म्हणतो त्याच्यामुळे तो अधिकार दादाला आहे काका म्हणून एक पण एक ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगते म्हणजे इंटरेस्टिंग फॅक्ट की रोहितच्या वयामध्ये आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री